पहाटे एक दुःखद घटना घडली आहे याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. आता मी औराद परिसरात जिथं अपघात घडला होता तिथं आलो आहे आणि अपघात नेमकं कसं घडला होता हे प्रत्यक्षदर्शी तरी कोणी पाहिलेलं नाही आहे, पण नेमकं काय झालेलं असू शकतं असा एक अंदाज या ठिकाणी काही लोक व्यक्त करतायत. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय किती भीषण ही घटना आहे. या ठिकाणी वळण आहे, त्यामुळं वळणावर गाडी कंट्रोल झाली नाही आणि ती या कडुलिंबाच्या झाडावर आदळली आहे आणि हा अपघात झाला आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंतच्या माहितीनुसार तिघांचा मृत्यू झाला आहे. एक जो व्यक्ती आहे तो गंभीर जखमी आहे. या ठिकाणी संजय हराळे दादा आहेत माझ्यासोबत. ते मूळचे सोलापूरचे आहेत, इकडं मित्राकडे निघालेत. काय त्यांचं म्हणणं आहे, नेमकी घटना कशी झाली असू शकते आणि अशा घटना टाळण्यासाठी काय करायला हवं हे त्यांच्याकडनं विचारूया. संजय दादा, काय सांगाल, घटना कशी घडली असू शकते? आता आपण हे सगळं पाहतोय. मला वाटतं की अपघात घडल्यानंतर किमान 1 ते 2 तास तरी मदत मिळाली नसणार आहे, कारण इकडे कुठेच लोकवस्ती नाही आहे आणि इकडून तुम्ही जात असताना हे सगळं पाहिलं, काय घडलेलं असेल रात्री, काय अंदाज आहे तुमचा?
साधारण मध्यरात्रीच्या सुमारास घडल्याची घटना शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे यांचं बहुतेक वेगावर नियंत्रण नसावं, म्हणजे ओव्हरस्पीडमध्ये गाडी असावी. शिवाय इथं दिशादर्शक म्हणजे वळणाचा रस्ता आहे, तिथं दिशादर्शक फलक नाही आहेत किंवा गार्डन स्टोन नाही आहेत की जेणेकरून त्या गाड्यांना म्हणजे जरी अपघात झाला तरी कमी प्रमाणात व्हावा, एवढा मोठ्या मोठ्या प्रमाणात तो झाला नसता. कदाचित जर दिशादर्शक किंवा इतर गोष्टी जर शासनाने काळजी करून इथं लावल्या असत्या तर एवढा मोठा भीषण अपघात घडलेलाच नसता.
येस, आणखी एक दादा आपल्यासोबत आहेत, त्यांना असं विचारूया. त्यांचं असं म्हणणं होतं की पूर्वी रस्ता खराब होता आणि आत्ता रस्ता नव्याने झाला आहे, चांगला झाला आहे, त्यामुळे वाहनां स्पीडमध्ये जात आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते विचारतो. आता तुमचं काय नाव आहे?
श्रीशैल स्वामी.
काय अंदाज आहे तुमचा, काय झालं असेल?
मला असं म्हणायचं आहे, इथं वळणाचा रस्ता असल्यामुळं दिशादर्शक फलक नाही आहे आणि स्पीड ब्रेकर पाहिजे. प्रत्येक वळणाला स्पीड ब्रेकर पाहिजे आणि चालकाने पण आपलं वेग कमी करायला पाहिजे. वळणाला चालकाने वेग कमी करायला पाहिजे. रात्रीच्या वेळेस त्याला दिसलं नसावं, त्यामुळं हा अपघात झाला.
पूर्वी रस्ते खराब होते ते बरे होते म्हणायचं का?
नाही, अगोदर रस्ते खराब होते तेच बरं होतं म्हणण्याची पाळी आलेली आहे. कारण की रस्ता सुधारल्यानंतर प्रत्येक चालकाचं आणि मोटरसायकल वाहकांचं पण जिम्मेदारी आहे की रोड जरी चांगला असला तरी आपल्या साईडनं आणि कमी स्पीडनं चालणं गरजेचं आहे.
अगोदर रस्ता खराब होता तोच बरं म्हणायची पाळी आली, कारण की रस्ता खराब असल्यामुळे स्पीड वाढवताच येत नाही आणि अपघात होत नाही.
आणखी एक दादा आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया नेमकं पहाटे काय झालेलं असू शकतं. हे या ठिकाणची घटना पाहिल्यानंतर तुम्हाला काय काय झालं असं वाटतं?
आता हे टर्निंग फार डेंजर आहे. ह्या टर्निंगला अचानक समजत नाही, त्यामुळे ना इथं कंपल्सरी स्पीड ब्रेकर पाहिजे आणि RTOचं चिन्ह पाहिजे इथं टर्निंग आहे म्हणून, जेणेकरून म्हणजे ड्रायव्हरला, चालकाला हा अंदाज येतो की समोर इथं फार मोठा टर्न आहे, इथं अपघात होऊ शकतो, असा बोर्ड कंपल्सरी गरजेचा आहे. जर आज तो बोर्ड राहिला असता तर हा आज अपघात घडला नसता. तर मी सर्व चालकांना हात जोडून विनंती करतो की आपण काळजीपूर्वक गाडी चालवावी आणि नियंत्रणावरती लक्ष ठेवावे.
गाडीची स्थिती पाहता नेमकं काय झालेलं असू शकते का, अंदाज काय बांधता येईल आपल्याला? म्हणजे गाडी कुणीकडून कशी आली आणि काय काय झालं असेल?
गाडी या दिशेने आलेली आहे फुल स्पीडने आणि अचानक ड्रायव्हरला अंदाज कळाला नाही आहे, तो एकदम फुल स्पीडमध्ये येऊन डायरेक्ट ह्या लिंबाच्या झाडावरती येऊन आदळला आहे. आणि हे बहुतेक तरी ह्यांना 2-3 तास तरी कोणी यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. आणि ही जागेवरती 3 जण अपघाती मृत्यू झालेला आहे, एक जण फार सिरियस आहे.
या घटनेत जे काही मृत झालेत किंवा जे जखमी आहेत ते नेमके कुठे गेले होते याची माहिती अद्याप अधिकृतरित्या काही समोर आलेली नाही. पण एवढ्या रात्री लोक नेमकं कुठे गेले असतील याची वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा सुरू आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की इकडे कुठेतरी डान्स बार आहे त्या ठिकाणी ते गेले होते. काही लोकांचं असं म्हणणं आहे की मित्राकडे गेले होते आणि रात्री परत सोलापूरकडे निघाले होते.
नमस्कार, मी संदीप सलगर. माझे तीन सहकारी, म्हणजे मी माझा इव्हेंटचा बिझनेस आहे, एस प्रकाश इव्हेंट म्हणून, ते आम्हाला मदत करायचे, म्हणजे इलेक्ट्रिशियन साऊंडमध्ये. रात्री अशीच घटना घडली होती, हॉटेलमध्ये साऊंड बंद पडलेला आणि इलेक्ट्रिशियनचे थोडे प्रॉब्लेम येत होते. त्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांना त्यांनी बोलवून घेतलं तिघांना. हे तिघं रात्रीतनं गाडी करून या हॉटेलला आले आणि तिथून निघताना त्यांना बहुतेक करून हा टर्न दिसला नसेल, फलक नसल्यामुळं आणि स्पीडवर नियंत्रण पण नसेल. पण झाला होता विषय त्यांचा असा की हे फक्त काम करासाठी निमित्त झाला आणि त्यांचा अपघाती निधन झालं. मला वाटतं की शासनाने इथं लवकरात लवकर स्पीड ब्रेकर आणि फलक हा लावला पाहिजे लवकरच.
घटनास्थळावर जे चित्र आहे ते फारच भयानक आहे. जे जखमी झालेत त्यांचं रक्त म्हणा किंवा आणखी मांसाचे काही तुकडे या ठिकाणी पडलेले आहेत ते तुम्हाला दाखवणं शक्य नाही आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच आव्हान लोकांना करायचं आहे की रस्ते जरी चांगले झालेले असले तरी आपल्या वेगावर नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं आहे. अर्धा तास उशीर झाला हरकत नाही, पण वाहनं हळू चालवणं आणि आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. नेमका या संदर्भातली काही जी काही अधिकृत माहिती पोलिसांकडनं येईल ती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.